यानंतर आपण जाणार आहोत कोकणात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी नगरपालिकेमध्ये आपण जाऊयात. सावंतवाडीमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार बघूया आपण. सावंतवाडीमध्ये जाऊयात. नीता काविटकर शिंदे सेनेच्या संभाव्य नगराध्यक्ष आहेत सावंतवाडीमध्ये. नीता काविटकर या संभाव्य नगराध्यक्ष आहेत सावंतवाडीमध्ये. शिंदे सेनेच्या नीता काविटकर या संभाव्य नगराध्यक्ष सावंतवाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या.
तर सत्ता कुणाची येणार आपण पाहतोय. सावंतवाडीमध्ये सत्ता कुणाची येणार असा अंदाज व्यक्त करण्यात आला. तर शिंदे सेनेची सत्ता येणार असल्याचा अंदाज या एक्झिट पोलमधून व्यक्त करण्यात आला आहे. सावंतवाडी महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. शिंदे सेनेची सत्ता येणार असल्याचा अंदाज एक्झिट पोलमधून मांडण्यात आला आहे. तर या अंदाजाचा आमचे प्रतिनिधी Rupesh Hirap यांनी आढावा घेतलेला आहे, अंदाज व्यक्त केलाय, पाहूयात.
सावंतवाडी नगर परिषदेमध्ये भाजप आणि शिंदे शिवसेना अशा दोन पक्षामध्ये कडवी लढत आहे. या ठिकाणी आताची परिस्थिती पाहता भाजपला संधी कमी आहे आणि शिंदे शिवसेनेचे जे उमेदवार आहे नीता कविटकर यांना संधी जास्त आहे, कारण की इथले जे स्थानिक आमदार आहे दीपकभाई केसरकर यांचे या ठिकाणी वर्चस्व आहे. त्यांची या शहरातील वोट बँक आहे ती एक ठराविक वोट बँक आहे. त्यामुळे बहुतेक जे मतदार आहेत ते दीपकभाईंच्या पाठीशी, म्हणजे थोडक्यात म्हटलं तर उमेदवार जे आहेत नीता कविटकर यांच्या पाठीमागे राहू शकतात, त्यांची त्यांना फायदा होऊ शकतो आणि यामध्ये त्यांची सीट या ठिकाणी येऊ शकते, ते विजयी होऊ शकतात.